मोरया. बोला बोला बाळाच्या नावाने चांग भले. सुख करता दुःख नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता बळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणा पूर्ती. जय देव जय देव. रत्न कळसित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत भरा, रुंझुनती पुरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणा पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सन्ना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणा पूर्ती. जय देव जय देव. युगे अठावीस विटवरी उभा, वामांगी रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा करडे वनगाठी, कासे पीतांबर कस्तुर लाटी, देव भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद क्षेत्र बाळा, सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरती अक्रुवंड येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजन येती व सासंत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन हेळा मात्रता होय मुक्ती. केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे ओवाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अक्कोळ गावाला. बालपणी त्यांनी चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन ताळीला. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ बाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. मेंढ्या राखीती उन्हातानात, मुक्या प्राण्यावर अपार प्रीत, नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ बाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामाचे त्यांनी सत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजिता, प्रसन्न होऊनी आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ बाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. दीन दुबळ्याला मामा रक्षिती, निपुत्रिकेला मामा संतान देते, कन्या रोग्याला औषध होते, भंडाऱ्याचा महिमा आदमापूरचा महिमा वर्णावा घेते. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती ओ बाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देते वचन आपुल्या भक्ता, आदमापूर क्षेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती ओ बाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. घालीन लोटांगण दीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमी अलंकार अनंत भूषण, भावे ओवाळीन मनी नमा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायण हरे समर्पयामि. हस्तं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देवा मामा मामा हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देवा मामा मामा हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री हरसिद्धनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल गुरुदेवाच्या नावाने चांगलं, काशीलिंगाच्या नावाने चांगलं, आई मायक्का देवीच्या नावाने चांगलं, श्री माळिंगरायाच्या नावाने चांगलं, मलगुबाईच्या नावाने चांगलं.
बोला बोला बाळूमामाच्या शेळ्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगले. बोला बोला दुर्गानाथाच्या नावाने चांगले. ज्योतिबाच्या नावाने चांगले. काळूबाईच्या नावाने चांगले. भैरवनाथाच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगले.